राज्य शासनाच्या विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनानं panhala शहरातील तलाव दुरुस्ती आणि सुशोभीकरणासाठी साडेपाच कोटी रुपयांचं विशेष अनुदान दिलंय. त्यातून सुशोभीकरणाच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असल्याचं मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांनी सांगितलं. या समस्येबाबत बी न्यूजनं वेळोवेळी बातमीतून पाठपुरावा केला होता. पन्हाळगडावर चार दरवाजाजवळ साधोबा तलाव आणि तहसील कार्यालयासमोर सोमेश्वर तलाव आहे. शिवकालीन दोन्ही तलावांची अलीकडच्या काळात पडझड झाली असून पाणवठ्याचे दगड देखील निखळले आहेत. याबाबत बी न्यूजनं वेळोवेळी बातमीतून प्रकाशझोत टाकून ऐतिहासिक तलावांच्या बांधकामासाठी आणि सुशोभीकरणासाठी निधी देण्याची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत साडेपाच कोटी रुपयांचं विशेष अनुदान मिळाल्याचं मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांनी सांगितलं. तलावाचा परिसर सुशोभीकरणासाठी तीन कोटी रुपये, सोमेश्वर तलाव दुरुस्ती आणि परिसर अंतर्गत विविध विकास कामांसाठी अडीच कोटी रुपये असे एकूण साडेपाच कोटी रुपयांचं अनुदान मिळालंय. याबाबत आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी विशेष प्रयत्न केले असल्याचं मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांनी सांगितलं.
शाहूवाडी panhala मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाकडून panhala नगर परिषदेस एकूण साडेपाच कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालेला आहे. हा साडेपाच कोटी रुपयांचा निधी हा panhala शहरातील ऐतिहासिक सोमेश्वर तलाव व साधोबा तलाव यांचे पुनरुज्जीवीकरण आणि त्यांचे सौंदर्यीकरण याकरिता प्राप्त झालेला आहे. यापैकी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये तीन कोटी रुपये हे साधोबा तलावाच्या सुशोभीकरणासाठी व पुनरुज्जीवनासाठी प्राप्त झालेले आहेत व अकरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अडीच कोटी रुपये हे ऐतिहासिक अशा सोमेश्वर तलावाच्या सुशोभीकरणासाठी व पुनरुज्जीवीकरणासाठी प्राप्त झालेले आहेत.